नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज अमेरिकेचा independenceday आहे. तर अमेरिकेमध्ये खूप ठिकाणी असे फटाके लोक फोडतात. तिथेच आपण असं एका बीचवर आलेलो आहे. तिथे आता आपण अ, ब- फटाके बघणार आहे. तर चला व्हिडिओ चालू करूया. मोकळ्या जागेमध्ये किंवा बीचकडे असे हे फटाक्यांचे शो इंडिपेंडन्स डेला इंडियामध्ये असे परेड असतात, तसेच इथे पण सकाळी परेड असतात. वेगळ्या वेगळ्या ठिकाणी असे परेड ऑर्गनाईज केले जातात आणि तिथे स्टॉल्स पण असतात. तिकडे मुलांना खेळण्यासाठी गेम्स असतात आणि सगळेजण एकत्र जमून असा हा independenceday साजरा करतात आणि मग अ, हे सगळे रूल्स जे असतात ते खूप फॉलो करतात इथे, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे इकडचे रूल्स जे असतात ते खूप स्ट्रिक्ट असतात आणि त्याच्या दुप्पट independenceday भारतापेक्षा खूप वेगळा होता. वेगळ्या पद्धतीने हे लोक इथे साजरा करतात. तुम्हाला हा independenceday कसा वाटला ते मला नक्की कळवा. Thanks for watching this video. तुम्हाला हा अमेरिकेतला independenceday कसा वाटला ते मला नक्की कळवा. असे सगळे फटाके कसे वाटले ते पण मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. बाय, धन्यवाद.